पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीतल्या दत्त मंदिरात महाअभिषेक करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं यासाठी प्रार्थना करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात ग्रामस्थांच्या वतीनं महाअभिषेक करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, जगभरात भारताचा नावलौकिक वाढावा अशी प्रार्थना श्री दत्तचरणी करण्यात आली. कर्तबगार नेतृत्व म्हणून मोदी यांच्याकडे पाहिलं जातं. विकसित भारताचा नारा देऊन मोदी यांनी भारताला सर्व क्षेत्रात सक्षम बनवलंय. ग्राम समृद्धी हे ध्येय घेऊन मोदी यांनी देशातील सर्व घटकांना न्याय दिलाय, असं माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी नमूद केलं. पंतप्रधान मोदी यांच्यासारख्या कणखर नेतृत्वामुळे देश आत्मनिर्भर बनल्याचं रमेश मोरे यांनी नमूद केलं. अभिषेक विधीचे पौरोहित्य अनंत पुजारी यांनी केलं. यावेळी सरपंच चेतन गवळी, उपसरपंच विद्या कांबळे, तानाजी निकम, विनोद पुजारी, शिवराज जाधव, मंगेश पुजारी, रवींद्र आणुजे, सागर धनवडे, उत्तम पोवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.